राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया चेन्नई तसेच दिल्ली येथील आजचे म्हणजे दिनांक एक मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात चेन्नई तसेच दिल्ली येथे आज कांद्याला काय बाजार निघाले. सुरुवात करूया चेन्नई येथून. चेन्नई येथे आज पन्नास कांदा गाड्यांची आवक आली होती. मीडियम कांदे एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे विकले आहेत. तर जास्तीत जास्त दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला चेन्नई येथे बाजारभाव निघालेला आहेत. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज एकशे पाच गाड्या ह्या विक्रीसाठी होत्या. तर बेस्ट सुपर नाशिकचा माल एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. एक्स्ट्रा सुपर पुण्याचा माल एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल क्वालिटी कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर एम पीचा बेस्ट सुपर माल एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल क्वालिटी कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. राजस्थान सिकर कुचामन अजमेर जनरल क्वालिटी कांदे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चांगल्या क्वालिटीचा कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. एक्स्ट्रा सुपर क्वालिटी कांदा एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गोंडल गुजरात लाल कांदा बेस्ट सुपर एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल गुड क्वालिटी कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.